जय हिंद मित्रांनो, स्वागत यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, pavitra portal शिक्षक भरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जे काही पेसाच्या सध्या बघा वेकेन्सी आल्या होत्या, तर त्या पेसा वेकन्सी संदर्भात या ठिकाणी जो काही कोर्ट केस असल्यामुळे जो नियुक्ती आदेश आहे तर ते नियुक्ती आदेश आपल्याला मानधन स्वरूपात या ठिकाणी बघा मिळालेले आहे. आता प्रत्येक जे काही जिल्हा आहे मानधन संदर्भात आदेश मिळालेले जे काही पेसा संदर्भात जे जिल्हे येतात त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये सध्या बघा उमेदवारांची नियुक्ती जी आहे तर ती नियुक्ती झालेली आहे. परंतु या ठिकाणी जो काही मानधन म्हटलं तर त्याच्यामध्ये बरेचसे जे काही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जी त्यांची सॅलरी असेल, मानधन असेल तर ते मानधन आत्तापर्यंत देखील मिळालेलं नाही. आता ही जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया बऱ्याचशा या ठिकाणी म महिने उलटलेले आहे. उमेदवार जे आहे तर ते सध्या शाळेवर रुजू आहे, परंतु त्यांना जो काही मोबदला आहे तर तो मोबदला वेळेवर न मिळाल्यामुळे ह्या ठिकाणी बघा जी काही त्यांची आर्थिक परिस्थिती किंवा संसाराचं जे काही गाडं आहे तर ते सध्या कसं चालवायचं हा एक मोठा प्रश्न इथं निर्माण झाला आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास काही जिल्हा परिषदमध्ये जे काही मानधन स्वरूपात कंत्राटी पद्धतीने पेसा संदर्भात पेसा क्षेत्र आणि नॉन पेसा क्षेत्रामध्ये शिक्षक सध्या रुजू आहे तर त्यांचं मानधन अजून देखील सध्या मिळालेलं नाही. काही जिल्ह्यामध्ये तीन ते चार महिने किंवा पाच महिन्याच्या वरती होऊन गेले तरी देखील त्यांचं जे मानधन आहे तर ते मानधन सध्या मिळालेलं नाही. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने निवेदने देखील इथं बघा देण्यात आलं आहे, जेणेकरून जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवारांचं लवकरात लवकर जे मानधन असेल तर ते मानधन सध्या या ठिकाणी मिळावं. तर त्या अनुषंगाने जे काही उपसचिव असेल किंवा शिक्षण विभागातील संपूर्ण जे अधिकारी वर्ग आहे तर त्यांना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती यवतमाळच्या वतीने ह्या ठिकाणी जे काही मा या ठिकाणी निवेदन आहे तर ते निवेदन देण्यात आलं आहे. आता ह्या ठिकाणी जे काही निवेदन आहे तर ते आजचं निवेदन आहे. तर इथं बघा माननीय जे काही सध्या बघा सचिंद्र प्रताप सिंह साहेब आहे, राज्याचे आयुक्त शिक्षण. त्यानंतर जे तुषार महाजन सर आहे, उपसचिव शालेय शिक्षण महाराष्ट्र शासन मुंबई, आणि शरद गोसावी साहेब आहे, शिक्षण संचालक प्राथमिक. तर ह्या अधिकाऱ्यांना सध्या हे जे काही निवेदन आहे तर ते निवेदन इथं देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये विषय जो आहे तर तो विषय इथं बघा, पेसा व नॉन पेसा अंतर्गत कंत्राटी शिक्षकांचे चार महिन्यापासून रखडलेले मानधन या ठिकाणी मिळावं अशा पद्धतीने इथं विषय आहे. आता ह्याच्यामध्ये जो काही सध्या बघा मॅटर काय आहे तर ते आपण इथं बघूया. तर ह्याच्यात तुम्ही बघू शकता जे काही मानधन आहे तर हे मानधन यवतमाळ जिल्ह्यासंदर्भात बघा इथं निवेदन सध्या देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की राज्य राज्यात पेसा क्षेत्रातील नॉन पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये अध्यापनासाठी मानधन तत्वावरती कंत्राटी शिक्षक नियुक्त ह्या ठिकाणी बघा करण्यात आले आहे. पेसा आणि नॉन पेसा क्षेत्रातील प्राथमिक शाळेत नियुक्त शिक्षकांना दर महिना वीस हजार रुपये अनुज्ञेय आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडे प्राप्त माहितीनुसार यवतमाळ जिल्हा नियुक्त पैसा क्षेत्रातील कार्यरत अठ्ठावीस या ठिकाणी आहे आणि नॉन पेसा अंतर्गत एकशे ब्याण्णव कंत्राटी शिक्षकाचे चार महिन्यापासून म्हणजे मार्च ते जून दोन हजार पंचवीस मानधन अनुदानाअभावी अदा झालेले नाही. तब्बल पाच महिन्यापासून मानधन अदा झाले नसल्याने या दोनशे वीस कंत्राटी शिक्षकांची आर्थिक कुचंबना होत असून उदरनिर्वाह कठीण झालेला आहे, अशा पद्धतीने निवेदनात म्हटलेलं आहे. तसंच बघा पुढे काय म्हटलेलं आहे की संबंधित कंत्राटी शिक्षकांच्या या ठिकाणी बघा थकबाकी चार महिन्याच्या मानधनासाठी अनुदान उपलब्ध करून द्यावे. अन्य जिल्हा परिषदेमध्ये नियुक्त कंत्राटी शिक्षकाच्या मानधनाबाबतची माहिती घेऊन त्यासाठी सुद्धा तरतूद उपलब्ध व्हावी. मानधनावर नियुक्त असलेल्या कर या ठिकाणी कंत्राटी शिक्षकांचा मानधन नियमित अदा होण्यासाठी दरमहा तरतूद व्हावी. हे जे काही तीन मागण्या आहेत तर ते तीन मागण्या सध्या केलेल्या आहे. त्यानंतर बघा या संबंधाची आवश्यक कार्यवाही जी आहे तर ती तातडीने व्हावी असं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडनं सध्या इथं जो काही जे निवेदन आहे तर ते निवेदन सध्या इथं देण्यात आलेलं आहे. कारण प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये जे सध्या मानधनाचं इश्यू होता, कारण मानधनासंदर्भात जो काही फंड असेल तर तो फंड सध्या बघा त्या ठिकाणी नसल्यामुळे जे कारणं होती तर ते कारणं तिथं दिली जात होती. तर त्या अनुषंगाने जे निवेदन आहे तर ते निवेदन इथं देण्यात आले. कारण बरेचसे उमेदवार आपल्याला देखील सध्या कमेंटच्या माध्यमातून त्यांच्या ज्या समस्या आहे तर त्या समस्या इथं मांडत असल्यामुळे जे काही पुढील नियोजन होतं तर ते नियोजन अशा पद्धतीने बघा आपण ह्या ठिकाणी कळवण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने जे संपूर्ण कंत्राटी पद्धतीने सध्या रुजू असलेले जे शिक्षक आहे प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये, तर त्या अनुषंगाने बघा या ठिकाणी मानधनासंदर्भात वंचित राहिलेले आहे. तर त्या अनुषंगाने इथे जी काही माहिती आहे तर ती अन्य जिल्हा परिषदेमध्ये नियुक्त कंत्राटी शिक्षकांच्या मानधनाची माहिती घेऊन त्यांचं देखील या ठिकाणी बघा जी काही मानधन असेल तर ते मानधनाची तरतूद उपलब्ध या ठिकाणी करून घ्यावी अशा पद्धतीने इथं निवेदन देण्यात आले. तर आशा करूया लवकरात लवकर पेसा आणि नॉन पेसा अंतर्गत जेवढे पण कंत्राटी शिक्षक सध्या संपूर्ण जे काही आपल्या पेसाच्या ज्या जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये नियुक्त असलेले शिक्षक आहे तर त्यांचं मानधन लवकरात लवकर ह्या ठिकाणी रिलीज होईल. ह्या अनुषंगाने आपण सध्या जो काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा इथं करत आहे. तर अजून देखील बघा ही तर आता जिल्हा परिषद यवतमाळ संदर्भात अपडेट होती. अजून कोणत्या जिल्ह्यातील बघा या ठिकाणी पेसा संदर्भात तुमचं मानधन अडकलेलं असेल तर त्या अनुषंगाने कमेंट नक्की करा. तर त्या जिल्हा परिषदला देखील आपण जो काही पुढील पाठपुरावा असेल तर तो नक्की करूया. तर सध्या तरी हे जे काही स शिक्षण संचालक असेल, उपसचिव असेल आणि राज्य आयुक्त असेल तर त्यांना हे निवेदन सध्या इथं देण्यात आलेलं आहे. तर बघू आता ह्याच्यावरती जे काही पुढील कार्यवाही असेल तर ती कार्यवाही नक्की सकारात्मक होईल.
पुढची जी काही अपडेट येईल ती अपडेट सध्या तुमच्यापर्यंत पोचवू. तर सध्या तरी हे जे काही नियुक्त असलेले जवळपास दोनशे वीस कंत्राटी शिक्षक आहे त्या ठिकाणी यवतमाळ जिल्हा परिषदच्या अंतर्गत, तर त्या अनुषंगाने इतर ज्या काही जिल्हा परिषद आहे तर त्या ठिकाणी देखील मानधनाचा बराचसा इश्यू त्या ठिकाणी येत आहे. तसंच बघा जे काही पेसा पदभरतीच्या अनुषंगाने काही जिल्हा परिषदमध्ये ऑलरेडी जे नियुक्त झालेले शिक्षक आहे कंत्राटी स्वरूपात, मानधन स्वरूपात, तर त्यांची जी काही या ठिकाणी ऑर्डर संदर्भात आपल्याला माहिती आहे की अकरा महिन्याची ऑर्डर तिथं देण्यात आली होती. आता काही जिल्हा परिषदमध्ये बाकी उमेदवारांचे जे काही अकरा महिने आहे तर ते अकरा महिने देखील पूर्ण झालेले आहे. तर त्यांची जी काही ऑर्डर असेल तर ती ऑर्डर पुन्हा पुढील शैक्षणिक वर्षासाठी जी काही रिन्युअल असेल तर त्या रिन्युअल संदर्भात देखील पुढील जी काही अपडेट असेल तर ती अपडेट आपण तुम्हाला नक्कीच देऊ. कारण बरेचशा उमेदवारांचे नऊ महिने, दहा महिने अशा पद्धतीने बघा नियुक्त होऊन झालेले आहे. काही उमेदवारांचे पाच महिने झाले, काही उमेदवारांचे सहा महिने, अशा पद्धतीने प्रत्येक वेगवेगळे त्या ठिकाणी जी काही त्या ठिकाणी तुम्ही सर्व्हिस दिलेली आहे तर ते अशा पद्धतीने तुमचे महिने तिथं काउंट झाले. आता पुढील अकरा महिने झाल्यानंतर पुढे बघा कंटिन्यू त्या ठिकाणी रिन्युअल जी काही ऑर्डर असेल तर ती तुम्हाला कशा पद्धतीने मिळू शकते त्या अनुषंगाने देखील पुढे आपण तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवू. त्यासाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल तसंच हे चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, इतरांना देखील बघा पाठवा, जेणेकरून त्यांना ह्या संदर्भात जी काही माहिती असेल तर ती माहिती वेळोवेळी त्यांच्यापर्यंत पोचत जाईल. तर सध्या तरी पेसा पदभरतीच्या अनुषंगाने जी काही हेरिंग आहे तर ती हेरिंग संदर्भात सध्या वेबसाईटवरती कोणत्याही प्रकारची डेट सध्या आतापर्यंत तिथं दिसत नाही. मागच्या वेळेला आपण तुम्हाला माहिती दिली होती की जी काही हेरिंग आहे तर ही चालू महिन्याची जी काही जवळपास अठ्ठावीस तारीख या ठिकाणी दिसत होती, परंतु आताच्या घडीला तिथे ती डेट सध्या दिसत नाही. तर त्या संदर्भात देखील पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट घेऊ. तर सध्या तरी तुर्तास जे काही मानधन स्वरूपात कंत्राटी पद्धतीने शिक्षक जॉईन आहे तर त्यांचं जे काही मानधन आहे तर त्या अनुषंगाने हे निवेदन सध्या बघा इथं देण्यात आलं आहे. तर पुढील जी काही अपडेट असेल तर ती अपडेट नक्की तुम्हाला कळवू. तर ज्या उमेदवारांचं अजून तुमच्या जिल्हा परिषदमध्ये मानधन बाकी असेल तर त्यांनी नक्की आपला जिल्हा आणि जे मानधन संदर्भात किंवा इतर गोष्टी संदर्भात प्रश्न असेल तर ते नक्की तुम्ही कमेंट करा. तर भेटू आपण तुमच्या पुढच्या ज्या काही महत्त्वाच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तुमचे काही कमेंट असतील नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.